आज आपण ऐकणार आहोत माझ्या शालेय नातीचे दुसरे नवरात्र स्पेशल गीत.
माझी सत्वाची अंबिका उभी राहून थाटात, माझी सत्वाची अंबिका उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापूरच्या घाटात. आली पुनवेची रात, चांदणं पडले डोंगरात, आली पुनवेची रात, चांदणं पडले डोंगरात, दिवटी पेटून हातात झाला आनंद देवळात, दिवटी पेटून हातात झाला आनंद देवळात, गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वाण, हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वाण, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठेत, सडा पडलाय कुंकवाचा या बाजार पेठेत, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात. गाय मुखात नाहोनी केस मोकळे सोडोनी, गाय मुखात नाहोनी केस मोकळे सोडोनी, आली अंबिका चालोनी आली मळवट भरोनी, आली अंबिका चालोनी आली मळवट भरोनी, येई हाकेल धावोनी नाही भेदभाव पोटात, येई हाकेल धावोनी नाही भेदभाव पोटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापूरच्या घाटात. वर गार गार सुटलाय काटा अंगात फुटलाय, वर गार गार सुटलाय काटा अंगात फुटलाय, उदकापूर पेटलाय, सारा सुगंध उठलाय. उदकापूर पेटलाय, सारा सुगंध उठलाय. मला सुचेन काय बाई या थंडीच्या लाटात, मला सुचेन काय बाई या थंडीच्या लाटात. वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पहाते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
आई राजा उधे उधे, बोल भवानी माता की जय. कसे वाटले नवरात्र स्पेशल गीत? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या Pillu's Worldला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. Thank you.